नमस्कार, मी हेमंत शिंदे, संपादक व अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य भटके विमुक्त OBC महासंघ. कालच विधानसभेचं शासनाचं पावसाळी अधिवेशन संपन्न झालं. कालच्या अधिवेशनामध्ये जे अधिवेशन संपन्न झालं त्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी जो बिंदू नामावली संदर्भात घोटाळ्याचा जो प्रश्न मांडला त्या संदर्भामध्ये आपण आज बोलणार आहे. हा जो बिंदू नामावली घोटाळ्या संदर्भातली पडळकरांनी लक्षवेधी मांडली त्या विषयावरती त्यांनी आजपर्यंत 3 वेळेस हाऊसमध्ये त्या संदर्भात आवाज उठवलेला आहे. तर त्यांनी जी प्रथमतः या त्यांना त्यांच्या या लक्षवेधीबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो व त्यांनी या एक खूप मोठ्या अन्याय होणाऱ्या विषयावर आपली बाजू मांडली त्याबद्दल त्यांचे सर्व विद्यार्थी यांच्या वतीने मी त्यांचे अभिनंदन करतो. नामावलीचा हा जो विषय आहे त्या विषयाकडे आजपर्यंत कुठल्याच आमदारांनी व खासदारांनी लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे हा जो बिंदू नामावलीचा घोटाळा आहे तो वर्षानुवर्ष अन्यायकारक पद्धतीने विशेषतः शिक्षक भरतीतील विद्यार्थ्यावरती त्याचा प्रभाव पडत आहे. परंतु काल पडळकरांनी या संदर्भामध्ये जे लक्षवेधी मांडली त्यामध्ये त्यांनी या संदर्भात मागासवर्गीय विद्यार्थ्यावरती कसा प्रकारे अन्याय होतो हे त्यांनी स्वतः पुणे महानगरपालिका व सोलापूर जिल्हा परिषद या संदर्भातल्या विषयाच्या अनुषंगाने एकदम विशेष चांगल्या पद्धतीने समजून सांगितलेलं आहे. कारण त्यांनी ज्या सोलापूर जिल्हा परिषदेतल्या शिक्षक सरळ सेवा भरतीतील विद्यार्थ्यांचं उदाहरण दिलं त्यामध्ये त्यांनी जवळजवळ 250 जे विद्यार्थी आहे तर ते विद्यार्थी खुल्या वर्गामधून त्यांची निवड होऊन सुद्धा त्यांना त्यांच्या प्रवर्गातल्या NTच्या बिंदूनुसार त्यांना त्यांचं निवड जाहीर केलेली आहे. वास्तविक त्यांनी आरक्षणाचा कुठला पण लाभ न घेता ओपन वर्गामधून त्यांनी उत्तीर्ण होऊन आपली गुणवत्ता सिद्ध केलेली आहे. वास्तविक त्यांना ओपनच्याच निवड यादीमध्ये त्यांना दाखवायला पाहिजे होते, परंतु शासकीय अधिकाऱ्यांनी अन्याय करत त्यांना त्यांच्या जातीच्या बिंदूनुसारच त्यांची निवड करून एक प्रकारे खूप मोठा अन्याय केलेला आहे. कारण त्यांच्या जातीच्या बिंदूवरती जर त्यांना जर दाखवलं तर जे नवीन ज्या जागा असतात त्या जागा उत्पन्नच होणार नाही. त्यामुळे या जातीचे फार कमी प्रमाणात या जागा निर्माण होत असतात. 1, 2, 3, 4 जागेकरता विद्यार्थ्यांना विशेषतः NT वर्गातल्या त्या विद्यार्थ्यांना त्या जागेनुसार कॉम्पिटिशन खूप मोठी असते. हा जो विषय आहे त्यामुळे या विषयाच्या द्वारे जर विद्यार्थ्यांना न्याय मिळाला तर त्यांच्या गुणवत्तेनुसार त्यांना जर खुल्या प्रवर्गामध्ये जर त्यांच्या गुणवत्तेनुसार त्यांची निवड झाली तर जे त्यांचा जातीच्या ज्या जागा आहे पुढच्या, त्या पुढच्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना सहज उपलब्ध होतील. आणि या शिक्षक भरतीकरता जी पवित्र पोर्टल नुसार जी भरती केली जाते त्या भरतीच्या अनुषंगाने ज्या या परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षेच्या बाबतीमध्ये सुरुवातीपासूनच त्यांच्या फॉर्म भरण्यापासूनच मागासवर्गीय विद्यार्थ्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांनी अन्याय केला. वास्तविक आता ही टेट परीक्षा पहिल्यांदा 2017ला झालेली होती. त्यानुसार काही जागा त्यांनी शासनाने भरलेल्या होत्या, पण त्यानंतर त्या भरतीमध्ये पण सुद्धा त्यांनी NT या प्रवर्गाला खुल्या प्रवर्गामध्ये दाखवून त्यानुसार त्यांना विद्यार्थ्यांची प्रवेश फी घेतलेली होती. वास्तविक हा खूप मोठा अन्याय आहे, कारण जे NTचे विद्यार्थी आहे त्यांना SC आणि STनुसारच परीक्षा शुल्काची सवलत दिली जाते. पण त्यांनी या शिक्षक भरतीमध्ये मागासवर्गीय NTच्या वर्गात असणाऱ्या प्रवर्गाला सरळ ओपन मध्ये टाकून त्यानुसार ओपन विद्यार्थ्याप्रमाणे त्यांनी परीक्षा फी वसूल केलेली आहे. म्हणजे तुम्हाला परीक्षा शुल्क घ्यायकरता तुम्हाला ओपनमध्ये चालतं, पण जर त्या विद्यार्थ्यांनी जर त्याची जर गुणवत्ता दाखवून खुल्या वर्गाच्या विद्यार्थ्याप्रमाणे मेरिटमध्ये आला तर तुम्ही त्याला ओपनमध्ये घेत नाही, त्याला परत त्याच्या जातीवर पाठवता. म्हणजे हा किती मोठा अन्याय मागासवर्गीय विद्यार्थ्यावर होतो हे आपण स्पष्ट होतो. त्याचप्रमाणे जी या शिक्षक भरतीमधील जी TET परीक्षा असेल, आता ही जी पवित्र पोर्टल करता टेट परीक्षा असेल व नॅशनल लेवलवरती जी CTET परीक्षा आहे त्या बाबतीमध्ये प्रचंड गोंधळ झालेला असून त्या परीक्षेच्या संदर्भामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांना पण काही एवढी कल्पना नसते आणि त्याचबरोबर खाजगी शिक्षण संस्थेमधल्या पदाधिकारी त्यांना त्याच्याबद्दल अजिबातच नॉलेज नाही. TET परीक्षा ही प्राथमिक शिक्षकांकरता घेतली जाते. जे टेट परीक्षा आहे, TET म्हणजे टीचर इलिजिबिलिटी टेस्ट, आणि जे पवित्र पोर्टल करता जी टेट आहे माध्यमिक शिक्षकांकरता तिचा टेट म्हणजे टीचर्स ॲप्टिट्यूड इंटेलिजन्स टेस्ट, आणि जी CTET आहे ती राष्ट्रीय स्तरावर घेतली जाते. तिचा CTETचा अर्थ आहे सेंट्रल टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट. तर या परीक्षेच्या बाबतीमध्ये या जो फार मोठ्या प्रमाणावर जो गोंधळ चाललेला आहे त्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना याच्या बाबतीमध्ये चांगलं मार्गदर्शन करून त्यांना त्या संदर्भामध्ये जे काही अपडेट आहे ते दिलेलं पाहिजे, तर त्या विद्यार्थ्यांना त्याबद्दल माहिती होईल. आणि दुसरं असं, या बाबतीमध्ये जे प्रसारमाध्यम आहे त्यांना सुद्धा याविषयी काही माहिती नाही आहे. आता मागच्याच आठवड्यामध्ये जे आता 2025ला टेट परीक्षा झाली, त्या परीक्षेचा निकाल एक महिन्याच्या आत लागतो, पण ती परीक्षा होऊन जवळजवळ दीड महिना होऊन गेला, तरी पण ते विद्यार्थ्यांना त्या परीक्षेचा अजून रिझल्ट जाहीर झाला नाही. त्या संदर्भातले काही विद्यार्थी परीक्षा परिषदेकडे गेले तरी त्या विद्यार्थ्यांना परीक्षा परिषदेकडून कुठल्या प्रकारची माहिती दिली जात नाही व निकाल कधी लागेल त्याबाबत काही पण त्यांना स्पष्टीकरण दिलं जात नाही. त्या संदर्भातली मागच्याच रविवारी एका नामांकित वृत्तपत्रामध्ये एक बातमी आली होती, त्यांनी सुद्धा त्या टेट परीक्षेमधले त्या निकालासंदर्भात ती बातमी दिलेली असताना त्यांनी टेटच्या ऐवजी TET म्हणून त्याच्या हेडलाईनमध्ये उल्लेख केला. म्हणजे जे वर्तमानपत्र आहे जे त्यांना सुद्धा या परीक्षेच्या बाबतीमध्ये काही विशेष असं माहिती नाही आहे, यावरून स्पष्ट होतं. त्यामुळे ह्या जे जे परीक्षा आहे आणि ज्या हा जो बिंदू नामावली जो घोटाळा झालेला आहे त्या परीक्षेच्या माध्यमातून आता जी हा शिक्षक भरती कॅन्डिडेट भरले जाणार आहे, त्या भरतीच्या बाबतीमध्ये हा बिंदू नामावली घोटाळा.